शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांचे भाऊ आणि कुटुंब वाहनाने जात असताना त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात घडलाय. हा भीषण अपघात अकोला जिल्ह्यातील पातूर शहर नजीक घडलाय. या भीषण अपघातात ६ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात किरण सरनाईक यांच्या भावाच्या मुलाचा अंत झालाय.
अकोला जिल्ह्यातील पातूर शहरात दोन चारचाकी वाहनात भीषण अपघात घडला असून या अपघातात शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा मृत झालाय. एका वाहनात अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा, मुलगी आणि नात प्रवास करीत होते. दोन्ही वाहने एकमेकांसमोर जोरदार वेगाने भिडल्याने दोन्ही वाहनाचा अक्षरशः चुराडा झालाय. या भीषण अपघातात 28 वर्षीय रघुवीर अरुण सरनाईक, 9 महिन्याची अस्मिता अजिंक्य आमले, 30 वर्षीय शिवानी अजिंक्य आमले, 35 वर्षीय सिद्धार्थ यशवंत इंगळे, 37 वर्षीय कपिल प्रकाश इंगळे तसेच 35 वर्षीय अमोल शंकर ठाकरे या 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर 11 वर्षीय पियुष देशमुख, 41 वर्षीय सपना देशमुख आणि 3 वर्षीय श्रेयस सिद्धार्थ इंगळे हे तिघे गंभीर जखमी झाले. जखमींना अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आले आहे. अपघातस्थळी नागरिकांनी गर्दी केली. रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात मृतक पडलेले दिसून आलेत. भीषण अपघाताचे दृश्य पाहून अनेकांच्या भावना दुखावल्या आहे. अपघाताची माहिती मृतकाच्या गावात पोहोचताच संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.